हा, नमस्कार मित्रांनो, अ, बिरसा मुंडा चौक अ, बोरगाव येथे लासलगाव सुरगाणा बस फेल झालेली आहे आणि इथे आहेत प्रवासी. प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. या बसमध्ये साधारणतः पन्नास ते पंचावन्न प्रवासी होते. नादुरुस्त बसेस ग्रामीण भागात पाठवतात, याकडे कुणाचेच लक्ष नाही.
आम्हाला सुरगाण्याला जायची. ही गाडी दो दोन ठिकाणी, तीन ठिकाणी थांबते. सकाळी साडेआठ वाजेपासून गाडी उभी आहे. रस्ता धरून काय याचा त्रास होतो कामाधंद्यावाल्यांना यांना.
तुमचं साधारणतः वय काय आहे?
माझं छप्पन आहे.
मग तुम्हाला हा मानसिक त्रास होतो, हे तुम्हाला चांगलं वाटतंय का?
नाही.
शासनाने दखल घेतली गेली पाहिजे की नाही?
मग घेतली यायला पाहिजे, चांगली गाडी टाकायला पाहिजे रस्त्याला.